सांगतो की या महिन्यातले पणच्या महिन्यांचे पैसे आम्ही रिलीज केलेले आहेत हे त्यांच्या अकाउंटला जातील ही योजना ज्यावेळेस आणली त्यावेळेस अतिशय चांगल्या भावने ज्या गरीब महिला आहेत त्यांना काही ना काही आपल्याला अशा सहकार्य करता येईल म्हणून ती योजना आणलेली आहे त्याच्यात मधल्या काळामध्ये पण तुम्ही बघितलं काही जण नोकरी करणाऱ्यांची पण नावं आली जसं जसं एक एक गोष्टी लक्षात येत आहेत तस तसं आम्ही ती नावं कमी करतोय आता पुरुष लोकांची यायचं काही कारणच नाही जर आलेली असली तर ही योजना पुरुषांच्या करता नव्हती त्यांना मागे जर पैसे गेलेले असतील तर ते पैसे आम्ही वसूल करू जर त्यांनी मदत केली नाही तर वेळ पडली वहीं कुछले नीते में उने ला तर लाडक्या बहिणींच्या योजनेचा गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही ऍक्शन पण घ्यायला मागं बघा